नमस्कार, नीलम टॉक शोमध्ये मी नीलम राजपूत आपलं मनापासून प्रेमपूर्वक मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही पाहताय नीलम टॉक शो. हरित सातारा खरंच म्हणजे सर्व मित्रांनी एकत्र येऊन हे स्वप्न पूर्ण केलं आणि सयाजी शिंदेजींची नेहमी यांना साथ असते. सर, प्रगती मॅडमचं बघते, सगळ्या मित्रपरिवाराचं बघते. तुम्ही हरित साताराबद्दल काय सांगा?
नाही, हरित सातारा आता हरित नाही, सगळ्या बिल्डिंगच जास्त झाल्या, पण माणसं वाढली त्यामुळे बिल्डिंग वाढल्यात. तर ते गृहीत धरता झाडं जास्त वाढली पाहिजेत. तर जिथं जिथं ओजाड उजाड माळरान आहे, जिथं पहिली झाडं होती पूर्वी, ती आता परत भरली पाहिजेत. तर तुमचा हरित सातारा ग्रुप इतकं सुंदर काम करतोय, इतक्या ॲडव्हान्स कंडिशनमध्ये काम करतोय, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जे न्यूसन्स करतायत, जे झाडं तोडतायत, ते गुरासारखे वागतायत अशी माणसं, त्यांना तुम्ही कंट्रोल करा. वेळ पडली तर हाना धरून, काय प्रॉब्लेम नाही. काय व्हायचं तर केस आपण निपटूया, त्यांच्या बाजूने आपण केस लढू, पण अशा माणसांना तसे धडे दिले पाहिजेत. जर
वनवे सर, वनव्याबद्दल बोला तुम्ही.
आणि वनवे वनवे पण आता नाहीच लावले पाहिजे. तर वणवा हा तर सगळ्यात मोठा, आणि त्याच्यात नुसता झाडच नाही तर त्यात किडामुंगी, साप, कुरडं, त्यांची अंडी, ह्या सगळ्याचाच नाश होतो ना. म्हणजे एक पिढीच मागं जातो आपण. त्यामुळे वनवे तर लावले नाही पाहिजेत, त्याची पण काळजी घेतली पाहिजे. पण एक प्रकारे थोडंसं एक ग्रुप ठेवला पाहिजे इथं, की त्या लोकांना बसू दिलं नाही पाहिजे आपण. हरित सत्राला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
नमस्कार. नीलम टॉक शोच्या रसिक प्रेक्षकांचे नीलम टॉक शोमध्ये मनापासून स्वागत. निर्मिती, चित्रण, संकलन, संपादन सौ नीलम अजितसिंह राजपूत. साताऱ्यातील सुप्रसिद्ध मुलाखतकार, पत्रकार, समुपदेशक तसंच स्पर्श फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा सौ नीलम अजितसिंह राजपूत. आजच्या नीलम टॉक शोमध्ये आपण पाहणार आहोत.
नमस्कार, नीलम टॉक शो मध्ये मी नीलम राजपूत आपलं मनापासून स्वागत करते. एवढा आनंद, सकाळची इतकी सुंदर अगदी सकाळ आणि अजिंक्यतारेच्या पायथ्याशी आम्ही आहोत आणि हरित साताऱ्याचा ग्रुप माझ्या सोबत आहे. हरित साताऱ्याची संकल्पना कधी केव्हा रुजली?
त्याबद्दल मला तर मी सांगेन थोडं उपक्रमाबद्दल कनन शेठ सांगतील. तर त्याच्यामध्ये काय की सातारा शहर आणि परिसरामध्ये पर्यावरण आणि निसर्ग आणि पर्यावरण म्हणजे संरक्षण आणि संरक्षण या अर्थानं खूप काही ग्रुप्स आणि लोक एकत्र म्हणजे काम करत होते. प्रत्येकाचं वेगवेगळ्या पातळीवर काम चालू होतं. मग त्यावेळेला एक विचार एक समोर काय आला की हे सगळे जे लोक आहेत त्यातले आपण किमान समान मुद्द्यांवर की सगळ्यांचे कॉमन हे काय आहेत, अजेंडा काय, किंवा झाडं लावायचे आहेत किंवा काही एका ठिकाणी बाबा पाणी घालायचं आहे, कुठं स्वच्छता करायची आहे, हे ज्या काही असतील अशा किमान समान उद्देशाने आपण एकत्र येऊया आणि मग त्याला त्या त्या कामाला किंवा त्या जे काय आपण उपक्रम हाती घेऊ त्याला बळ मिळेल. मग अशा पद्धतीनं सातारा शहर आणि परिसरातले वेगवेगळ्या संस्था, संघटना, निसर्गप्रेमी नागरिक, लोक, अभ्यासक या सगळ्यांचा मिळून एक आम्ही हरित सातारा नावानं आम्ही एक ग्रुप तयार केला की ज्याच्यामध्ये सातारा शहर आणि परिसरातल्या सर्व संस्थांचे प्रतिनिधी, सर्व लोक या समविचारी अंगानं काम करणारे आणि विचार करणारे ह्यामध्ये एकत्र आहेत आणि ते एकत्र बांधलेले आहेत.
सर, केव्हापासून हा ग्रुप तुम्ही स्थापन केला?
हा दोन हजार सतरा साली मला वाटतं हे साधारणतः सुरू झालेलं आहे. हां
संकल्पना कशी रुजली? कसं वाटलं की मित्र, सगळं मित्र परिवारच आहे ना हा तुमचा?
हा हे सगळे मित्र परिवार नाही, यातले बरेचसे आम्ही सतराला आम्ही अनु अनोळखी होतो. <laughs> इथं आम्ही आल्यावर मित्र झालो, आम्ही बरेचसे अनोळखी होतो, इथं आल्यावर मित्र झालो. त्याची सुरुवात एका चांगल्या योगानं झाली की आम्ही कासला स्वच्छता अभियान केलं, म्हणजे सकाळच्या माध्यमातून तत्कालीन याच्यामध्ये कासला आम्ही स्वच्छता अभियान केलं. त्याच्या दरम्यान इथं किल्ल्यावर एक अभियान झालं होतं, ह्याचं किल्ला स्वच्छ आणि तिथं वर किल्ल्यावर काही वृक्ष लागवडीचं.
वृक्ष लागवड आणि पाणी पाणी.
तर ह्या अभियानातनं लोकं जोडली गेली आणि मग ह्या लोकांना एकत्र बांधण्यासाठी किंवा ह्या लोकांशी सतत संपर्कात राहून आपल्याला काम पुढे नेण्यासाठी हरित सातारा ही बांधलेली झाली.
जानेवारीपासून हा उपक्रम तुमचा सुरू झाला.
एक जानेवारी.
एक जानेवारी एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात हरित सातारा पूर्ण हरित करण्यासाठी ह्यांचा प्रयत्न होता. आणि आतापर्यंत कसा लोकांचा प्रतिसाद होता? श्रमदानासाठी किती लोक येऊन गेले?
हा उपक्रम का सुरू केला हे सगळ्यात पहिलं सांगतो की आम्ही खाजगीमध्ये सातारा शहरातल्या वायूची क्वालिटी, ज्याला आपण पोल्युशन लेवल चेक केली, तर एस टी स्टँड परिसर हा आम्हाला ऑलरेडी आढळला की जिथं सगळ्यात जास्त सातारकर येतात जातात तिथं प्रदूषण धोक्याच्या पातळीच्या वर गेलेलं आहे. राजवाडा हा जो आपला ऐतिहासिक भाग समजतो तिथेही प्रदूषण पातळी धोक्याच्या जवळ येऊन ठेपलेली आहे. आपण सगळ्यात जास्त एखादा उत्सव साजरा करण्यासाठी जिथं येतो शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी पोई नाक्यावरती, तिथेही वायू प्रदूषण हे धोक्याच्या पातळीपर्यंत येत आहे. मग ते होणारं प्रदूषण हे जात पात पक्ष बघत नाही, तर त्याचा परिणाम सर्वांवरतीच होतो, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत. मग सातारकरांचं जीवनमान प्रदूषणामुळे घटू नये, त्यांना वेगवेगळे आजार प्रदूषणामुळे होऊ नयेत, याच्यासाठी उपाय काय, तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे झाडं लावणे, की जे ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतात व घातक वायू शोषून घेतात, कार्बन डायऑक्साईड कार्बन मोनॉक्साईड शोषून घेतात.
बरं, महिला कॉलेजचे शंभर मुली आहेत. नियोजन करा, किती मुली कुठून टाकायचे तिथे घालतात वर.
तर ते वाढवण्यासाठी मग आम्ही साताऱ्यामध्ये जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत की जिथे झाडं लावता येतील, तर त्यातला हा एक टापू की जिथे जर झाडं लावली तर प्रदूषण कमी होईल, ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल व इथून मातीची जी धूप होऊन आपल्या डोळ्यामध्ये आज पावसाळा झाल्यानंतर टू व्हीलरवर जाताना आपण बघतो की डोळ्यामध्ये फार धूळ जाते, श्वास घेताना ब्रॉन्कायटिस सारखे आजार होत आहेत, ते सर्व कमी करण्यासाठी हा उपक्रम आम्ही इथं सुरू केलेला आहे.
किती छान दिसतात हे काय एवढे छान, म्हणजे झाडं लावणं पण जगवणं हे खूप महत्वाचं आहे. ते जगवण्याचं काम तुमचं ग्रुप करतोय आणि साताऱ्यातल्या लोकांनी पण खूप प्रतिसाद दिलाय तुम्हाला.
नाही, हा विचार आमच्यापुरता मर्यादित राहू नये, येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि त्याचं यश आज आपल्याला दिसतंय की लहान चिमुकले सुद्धा आमच्या या योजनेत जॉईन झालेले आहेत.
शिकतात.
राजपथावरची झाडं जी आहेत ती पण आपण लावलेली आहेत, ते त्याच्यासुद्धा
हो, ते आपल्या ग्रुपतर्फे लावली शासनाने आहेत, पण ते जगवण्याचं जबाबदारी तिथल्या स्थानिक मुला लोकांनी, तिथल्या
ती जगवली आपण करतो.
मुलं जावा, महिला विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन करा.
व्यावसायिकांनी आणि आम्ही घेतो.
शहराच्या सौंदर्यात भर पडलेली आहे, ते आणखीन फार मोठं महत्त्व.
कोणच नाही तिथं, फक्त गोताडा ते दोन भरून गेले.
बरोबर.
एकच ध्यास आंब्याच्या नावाने सांग भले बोला, वडाच्या नावाने, जांभळीच्या नावाने.
प्रगती पाटील, लोकमतच्या उपसंपादक आणि आम्हाला सर्व महिलांना प्रचंड प्रचंड अभिमान आहे. म्हणजे लेडी सिंघम, त्याच्याबरोबर हरित सातारा सांभाळणाऱ्या आणि या सगळ्या ग्रुपला एकत्र जोडणाऱ्या. आणि आता आपण जे अजिंक्य तारावर पाहत आहोत की ब- लोकमत आणि हरित सातारा आणि कन्हैया राजपुरोहितजी यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकार्याने हा जो सगळा उपक्रम राबवत आहोत. तर प्रगती मॅडम काय सांगतात, कशी म्हणजे हे जे साताऱ्यात आतापर्यंत लोकांनी श्रमदान दिलंय केलंय की मनापासून येत आहेत, मी बघते सकाळपासून एवढे लोक खरंच मनापासून येऊन, म्हणजे एकीची तर परीक्षा आता आहे, बोलली ही मला की जे एक्झाम असताना देखील ती आली इथे. एवढं लोकांना आस आपुलकी झाडांबद्दल एवढं का वाटतंय प्रेम?
ही संकल्पना ॲक्च्युली अशी होती की लोकांनी त्यांच्या त्यांच्या परिसरातली झाडं लावा जगवावीत, कारण झाडं लावणं फार सोपं झालंय, झाडं जगवणं हे खूप मोठं आव्हान दिसतंय. आणि त्या आव्हानाला सामोरं जाताना आम्हाला असं वाटलं की हा छोटा विचार लोकांपर्यंत जर आपल्याला रुजवायचा असेल, तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवायचा असेल, तर त्याचं सगळ्यात चांगलं माध्यम काय, तर आपण वेगवेगळ्या लोकांचे ग्रुप अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आणले पाहिजेत आणि इथं येऊन आपण त्यांना श्रमदानाचं महत्त्व सांगितलं पाहिजे. एक जानेवारीपासून आपण हा उपक्रम सुरू केला. एक जानेवारीला साधारण आमच्याकडे दोनशे अडीचशे लोकांचा पहिला स्लॉट आला होता. त्याच्यानंतर दर आठ दिवसांनी वेगवेगळे शाळा, कॉलेजेस आणि अकॅडमीज यांच्या वतीनं इथं श्रमदान होत गेलं. म्हणजे गेल्या ह्या तीन महिन्यांमध्ये आम्ही जवळपास अडीच तीन हजार लोकांना इथपर्यंत आणू शकलो. लोकांना हा विचार आम्हाला देता आला की आपल्याला फक्त झाडं लावून उपयोग नाही, लावलेली झाडं जगवली पाहिजेत, ती कशी जगवली पाहिजेत काय पद्धतीनं झाडांचं रक्षण केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. दुसरं आम्ही काय केलं की वर्षानुवर्ष आपण पूर्वजांच्या पुण्याईवर आपण किती वर्ष जगायचं आहे, ही सगळी जी आधी लावलेली झाडं आहेत, आता ज्यांना आपल्याला सगळ्यात जास्त ऑक्सिजन मिळतोय आपण म्हणतोय, ही झाडं आपल्या पूर्वजांनी लावली होती. मग आपल्या पिढीनं काय करायचं, फक्त त्याचा लाभ घ्यायचा नाही, तर आता आपण ही झाडं लावली पाहिजेत, जगवली पाहिजे. दुसरं, ही जी टेकडी आहे या टेकडीवर साधारण साडेतीनशे चारशे झाडं आहेत, जी झाडं जगवण्याचा आम्ही यावर्षी संकल्प केलाय. आणि सातारकरांचा जर प्रतिसाद बघितला तर अगदी अशा छोट्या मुलींपासून अगदी हे आमचे रिटायर्ड लोक आहेत, हे पण येत आहेत. राजपुरोहित सर त्यांचा व्यवसाय, त्यांचा उद्योग सांभाळून ते सकाळच्या टप्प्यात इकडे घेत आहेत. म्हणजे या ग्रुपमधलं प्रत्येक जण, सुधीर सुकाळे खूप चांगले फोटोग्राफर आहेत, ते आम्हाला फोटोसाठी मदत करतात. भोजने काका आहेत, त्यांचे अप्रतिम फोटोज आम्हाला मिळतात, ते आमचे मेमरीज कॅप्चर करतात. असे सगळेजण आपापलं व्याप सांभाळून, आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळून इथं येतात, सकाळचे दोन तास देतात. फक्त आता आम्ही याच्यात बदल असा करतोय की ऊन वाढायला लागलंय, त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आता ऊन जर वाढतंय तर मग आपण ही मोहीम संध्याकाळच्या टप्प्यात घेऊया. त्यामुळे आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या दिवशी आम्ही चार ते सहा ही मोहीम राबवणार आहे. आणि माझं आवाहन आहे साताऱ्यातल्या सगळ्या महिलांना की त्यांनी चार ते सहा आठ मार्चला दिवसभर तुम्ही महिला दिनाचे कार्यक्रम करा, पण संध्याकाळ एक संध्याकाळ तुम्ही झाडांबरोबर जर इथं देता आली तुम्हाला तर या झाडांसाठी आणि हा विचार आणखीन जास्तीत जास्त घरांपर्यंत, कुटुंबांपर्यंत पोहोचवायला मला वाटतं फार मदत होईल.
ते जागतिक महिला दिन अशा पद्धतीने साजरा केलाच पाहिजे महिलांनी खरं.
मॅडम एक झालं, मी परवा तुम्हाला ते.
सर नमस्कार, नीलम टॉक शो मध्ये अगदी मनापासून स्वागत करते. शैलेंद्र पाटील पत्रकार आहेत, साताऱ्यातले प्रसिद्ध पत्रकार आहेत आणि त्यांनी एवढं छान मत आपल्या पुढं सांगतायत ते हरित साताऱ्याबद्दल की स्वच्छ श्वास एकच ध्यास आणि स्वच्छ श्वास, असा स्वच्छ श्वास घेण्यासाठी यांचा उपक्रम खूप छान पद्धतीने इथे राबवण्यात येत आहे. आणि सातारकरांना काय सांगाल? तुम्ही बघताय की इथे अजिंक्य तारा आहे, इथे हा अजिंक्य तारा आहे, त्याच्या पायथ्याशीच आम्ही आता इथे आहोत, अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याशी. आणि या बाजूला घरांचं जंगल आहे, याही बाजूला घरांचं जंगल आहे. आणि या या हरित साताऱ्याचा हा प्रयत्न आहे की इथे जंगल, झाडांचं जंगल तयार करायचं. तर इथे आपण आता बघता, हे सगळे बघा बघताय तुम्ही. आणि साताऱ्याचं स्वप्न आहे, जसं यांच्या ग्रुपचं नाव हरित सातारा आहे तसं त्यांचं पूर्ण स्वप्न या ग्रुपचं की हरितच हरितच व्हावा सातारा. तर सर काय सांगाल तुम्ही की कसं म्हणजे हरित सातारा जंगल, मी आता बोलले की दोन्ही बाजूला सगळीकडे घरांचं जंगल आहे आणि इथे आपलं जंगल तयार करायचं की मोकळा श्वास घेण्यासाठी आपल्याला.
आपल्या अवतीभोवती आपण बघतोय सिमेंटचं जंगल वाढतंय.
सिमेंटची जंगल वाढल्यामुळं स्वाभाविकच आहे की झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये तूट होती. कारण असं एक म्हटलं जातं की विकासाची पहिली कुऱ्हाड नेहमी झाडाच्या मुळावरती पडते. त्यामुळं ज्या ज्या वेळेला विकासात्मक गोष्टी घडत असतात तर त्यावेळेला जमिनीची आवश्यकता असते आणि मग रिकामी जमीन हवी असेल तर पहिल्यांदा तिथं तुटतात ती झाडं तुटतात. तर आपल्या मागच्या पिढ्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे झाडं लावली, त्याची फळं आपण चाखतोय, पण आपल्या पुढच्या पिढ्यांना जर ह्या निसर्गाची फळं चाखायची असतील, त्यांचं आरोग्यपूर्ण आरोग्यदायी आरोग्य त्यांना मिळायचं असेल तर आपल्याला सिमेंटचं जंगल वाढून उपयोगाचं नाही आहे, तर खऱ्या नैसर्ग जंगलाची आपल्याला आवश्यकता आहे. शासन यासाठी प्रयत्न करतच आहे, परंतु आपण आपल्या घराच्या परिसरामध्ये, आपल्या ऑफिसच्या परिसरात, शाळा, कॉलेज, मोकळं मैदान, प्लेग्राऊंड, अगदी रस्त्याच्या कडेला सुद्धा जर तुम्ही एक झाड लावलं आणि त्या झाडाची जोपासना केली तरीसुद्धा आपला सातारा हरित व्हायला, हराभरा व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
हे स्वप्न सत्यात उतरेल नक्कीच.
येस.
एकच ध्यास, एकच ध्यास. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
श्री हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. वडाच्या नावानं याला चांगलं वाढून आपण प्रार्थना करून याला वाढूया की जे लोक येतील त्यांना पण सांगायचं बाबा.
एका आपण आता पाणी घातलं झाडांना. हं? दर शनिवारी ही झाडांना पाणी घालायला येते. एका पाटील नाव आहे हिचं. कितवीला आहे?
फोर.
फोर्थला. श्रमदान करायला दर शनिवारी येते. ती म्हणते मला विचारा ना की मी कसे दर शनिवारी येते, सांग आता.
खूप छान वाटतं यायला. असं वाटतं की झाड आपल्याशी बोलतायत. एका माणसाचा कसा हो असं वाटतं, म्हणजे असं हलतात डुलतात, असं वाटतं की ते आपल्याशी बोलतायत.
खरंच बोलतात का? खरंच बोलतात झाडं? वाटतं. हं.
एखाद्या माणसाचा कसा लळा लागतो तसं झाडांचा पण आपल्याला लळा लागला पाहिजे. झाडांना पाणी घातलं पाहिजे, जेणे की ती मोठी होतील. आपल्याला असं वाटेल की अरे हा, हे आपण झाड लावले.
किती छान ती बोलली की झाडांचा लळा लागतो. खरंच आहे, खरंच लळा लागतो. एखाद्याला आपण जीव लावला की खरंच जीव लागतो म्हणतात ना, तसं ती बोलली की लळा लागतो. तिच्याशी झाडं बोलतात, डुलतात, हलतात आणि किती छान तिचं की लळा लागतो. आणि ती जशी मोठी होईल तशी तिला पण किती आनंद वाटेल की आपल्याबरोबर हे झाड पण किती मोठी मोठी होत आहेत. छान वाटेल की नाही? मोठी झाल्यावर तिला ते बघायला पण झाडं किती छान वाटेल.
आता आपण आपल्याला कुठलीच गोष्ट फ्री मिळत नाही, शिवाय ऑक्सिजन ते पण आता आपण पोल्यूट करतोय, पोल्युशन करतोय आपण सिटीमध्ये.
म्हणून आता ऑक्सिजन पण कमी होत आहे. तर मी सगळ्यांना अशी विनंती करते की झाडांना पाणी घाला, झाडं लावा. आपण आता मोठी मोठी माणसं काय करतात, पोरांना लँड घेऊन देतात, सगळी त्यांची व्यवस्था करतात, मोठी झालं की त्यांना हे राहील ते राहील.
बरोबर आहे.
पण एक झाड तुम्ही असं लावलं पाहिजे की बाकीची माणसं मरली तरी माझ्या मुलाच्या नावानं मी हे झाड लावले आणि ते त्याच्या उपयोगाला येईल, असं म्हणून आपल्या नावानं एक आपण झाड लावावं.
मोठं किती गोड बोलली ती की आपण पुढच्या पिढीसाठी प्रॉपर्टी घेऊन ठेवतो, गाडी घ्या, बंगला घ्या, लँड घ्या, जसं ही बोलली तसं. पण एक झाड लावलं की पुढच्या पिढीला, म्हणजे एक आंब्याचं झाड लावलं की आपल्या पुढच्या कितीतरी पिढी ते आंबा खाणार आहे. एवढेसे छोटे छोटे विचार, एवढे मोठे मोठे, एवढे छोटी म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान, एवढ्याशाच वयात एवढं गोड वाटलं तिचं बोलणं. किती छान बोलली ती, अगदी हात जोडून विनंती करते सगळ्यांना की झाडं लावा आणि झाडं जगवा, होय की नाही? खूप छान, ऐका मस्तच. न्यासा पाटील युवती आता इथे आलेली आहे आणि झाडांना पाणी घालतात. आता आपण इथे बघताय कसं युवती युवक सगळे असं एकत्र येऊन झाडांना पाणी घालतात. म्हणजे नुसतं झाडं लावा नाही, झाडं जगवणं हे खूप महत्वाचं आहे. ते मोठं काम हे करताय. तर काय सांगणार युवा पिढीला, काय सांगणार?
अ, मला असं वाटतंय की आपल्या ज्या मागच्या पिढीने जे केलं नाहीये की झाडं जगवायचं काम, त्यांच्या मागच्या पिढीने हे खूप केलेलं आहे. तर आपली जबाबदारी आहे की आपण ही झाडं जगवावीत आणि लावणं शक्य नसेल तर किमान जगवावीत तरी ही झाडं, कारण की पुढच्या पिढीला आपल्या आपण जसं की बघतो की पॉप्युलेशन वाढते, पोल्युशन वाढते, तर ते खूप आपल्याला इफेक्ट करणार आहे पुढे जाऊन. त्यामुळं झाडं जास्तीत जास्त लावावीत आणि ज- लावता नाही आली तर किमान जगवावीत तरी. अ, माझ्यासारखी काही तरुण, मी, आम्ही दर शनिवारी इथे येतो आणि झाडांना पाणी घालतो. तर मला पण असं वाटतं की तुम्ही पण सगळ्यांनी येऊन सामील व्हावं आमच्यात आणि अ, अभ्यास सांभाळून हे सगळं करावं, कारण की दोन्ही पण आपल्याला महत्त्वाचं आहे. जसं की आपल्याला श्वास हा जगण्यासाठी महत्त्वाचा आहे, तसं की आपल्याला पुढं फ्युचरसाठी आपला अभ्यास पण महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे सांभाळून जर का तुम्हाला इथे येणं शक्य असेल, तुम्ही प्लीज आपला सहभाग इथं अ, सहभागी व्हायचं इथं, असं मला वाटतं. आणि thank you.
काय मिळतं हे जे श्रमदान तुम्ही करता, काय वाटतं मनाला, कसं समाधान वाटतं की आपण काहीतरी करतोय? काय नक्की मिळतं इथे येऊन?
तर झाडं आपल्याला इतके वर्ष साथ देतात, तर आपण त्यांच्यासाठी जरासं काहीतरी करणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि ते करताना आम्हाला खूप सॅटिस्फाईड वाटतं. लाईक.
नवीन पिढी आपल्याला सांगतीये की आमचं कर्तव्य आहे, यातच सगळ्यांनी ओळखायला पाहिजे की आपलं कर्तव्य काय आहे ते.
एकच ध्यास,
स्वच्छ श्वास.
वडाच्या नावानं सांग भलं बोला, आंब्याच्या नावानं, जांभळीच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
छान.
नटली, हिरव्या भविष्याची स्वप्न तूच थाटली, हिरव्या भविष्याची स्वप्न तूच थाटली. झाडच विठ्ठल माझा झाडच रे, झाडच विठ्ठल माझा झाड रे. ओसाड माळरान फुलवेली, सह्याद्री देवराई देवराई देवराई, सह्याद्री देवराई देवराई देवराई, सह्याद्री देवराई. Thank you. मुळांचे कुळ घेऊ, मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ हो, खोडांचे बळ हो, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. गोष्टी आहेत पानो पाने, सांगू आम्ही कानो काने, फुलांच्या खाना खुना, पेरू आम्ही राणी वनी.
हे या सगळ्या लोकांचा ह्याचे जरा कॅमेरा मार रे.
चला भोवती उभे राहा इथे.
मागे, त्यांच्या मागे, त्यांच्या मागे.
तुमच्या घराच्या मागे कुठं झाड असेल, कुठं आवारात असेल, रस्त्यावर काय करा, याच्यापासून दैनंदिन पासून आपण
सगळ्यात महत्वाचं, इथे जेवढे लोक येणार आहेत, जेवढ्या महिला इथे सहभागी होणार आहेत, त्या प्रत्येक सहभागी महिलेला आम्ही सर्टिफिकेट देणार आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सगळीकडे तुम्ही वुमन्स डे सेलिब्रेट कराल, पण ते सेलिब्रेशन सर्टिफिकेशन फक्त आमच्याकडे होणार. त्यामुळे हे सर्टिफिकेट घ्यायला म्हणून, निसर्गाशी कनेक्टेड राहायला म्हणून आणि तुमच्यातले बाकीच्यांनाही आपण इन्व्हॉल्व करायचं म्हणून आज मग आज संध्याकाळी चार ते सहा आपण अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याशी मंगळवार
हे बघ.
एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास.
आणि इथं पाणी.